आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या पाल्याचे मोटकुळे. त्यासाठी एका कढईत तेल घ्यायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची, बारीक चिरलेला कांदा टाकायचा, त्या कांद्याला छान फ्राय होऊ द्यायचा आणि त्यामध्ये चवीप्रमाणे तिखट, मीठ, हळद, धने पावडर टाकायचं. मुळ्याच्या पालाची भाजी छान धुवून स्वच्छ करायची आणि त्यात टाकायची. त्यावर झाकण झाकून ठेवायचं. त्या भाजीला पाणी सुटते. त्यानंतर त्याला मिक्स करायचं. आपल्याला मोटकुळे बनवायचे आहे, त्यासाठी कणिक, त्यामध्ये मीठ टाकायचं, जिरं, तिखट, मीठ, हळद टाकायचं. त्याला छान आपण कणिक मीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं. त्याचे गोळे बनवायचे आणि त्या भाजीमध्ये गोळे टाकायचे. झाकण झाकून ठेवायचं, त्याला वाफ येते. त्यानंतर याला मिक्स करायचं. याला पाणी सुटते, त्यामुळे याचं पाणी आटू द्यायचं आणि आपले मुळ्याच्या पाल्याचे मोटकुळे रेडी आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.